आपण पाहताय लोकप्रिय मराठी, तुमचा विश्वास आमची ताकद.
बुलढाण्यात भाजपाला धक्का, जिल्हा पक्ष नेतृत्वाच्या हेकेखोर भूमिकेला कंटाळून पदाधिकाऱ्यांचे राजीनामे. बुलढाणा जिल्हा भाजपात मोठी खळबळ उडाली असून पक्षातील चार महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांनी आपल्या पदांचे राजीनामे दिले आहेत. जिल्हा पक्ष नेतृत्वाच्या सातत्याने सुरू असलेल्या हेकेखोर, मनमानी आणि कार्यकर्त्यांना डावलणाऱ्या भूमिकेमुळे आपण हा टोकाचा निर्णय घेतल्याचे राजीनामा देणाऱ्या पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे. पक्षांतर्गत लोकशाही संपुष्टात आली असून निर्णय प्रक्रिया एका विशिष्ट गटापुरती मर्यादित करण्यात आल्याचा आरोपही या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. राजीनामा दिल्यामध्ये जिल्हा उपाध्यक्ष उदय देशपांडे, भाजप युवा मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष पद्मनाभ बाहेकर, माजी नगरसेवक अरविंद होंडे, वैभव इंगळे यांचा समावेश आहे. तर पक्षविरोधी कारवाई करणाऱ्यांची चौकशी सुरू असल्याचे भाजप शहर अध्यक्ष मंदार बाहेकर यांनी म्हटले.
आज भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक अरविंद होंडे तसेच भाजपा पदाधिकारी पद्मनाभ बाहेकर, माजी नगरसेवक इंगळे काकू यांचे चिरंजीव वैभव इंगळे यांचे आज राजीनामे आमच्याकडे आज प्राप्त झालेले आहेत व गतकाळातील पराभवामध्ये काही कारवाया असतील किंवा काही स्क्रुटनी आमच्या पक्षातर्फे चालू आहे, त्यामध्ये जे काही पदाधिकारी आम्हाला डाऊटफुल वाटत होते त्यांच्यावर काही जणांवर आम्ही कारवाई केलेली आहे आणि यांच्याही जी काही कारणमीमांसा असेल ती आम्ही लवकरच स्पष्ट करू त्याबाबत.
ते 15 लोकांनी राजीनामे दिले तर भारतीय जनता पार्टी पक्ष खाली होते शहरात.
नाही, 15 लोकांनी वगैरे नाही दिले, पण आजपर्यंत आम्हाला 3 राजीनामे प्राप्त झालेले आहेत आणि त्या राजीनाम्यांची आम्ही कारणमीमांसा करू आणि त्याबाबत आम्ही स्पष्ट व्यक्त करू.
ते राजीनामे मंजूर झाले?
नाही, सध्याच आम्हाला आता ते राजीनामे प्राप्त झालेले आहेत, त्यानंतर पक्षश्रेष्ठी वगैरे सगळे आम्ही बसून ठरवू याबाबत काय निर्णय घ्यायचा आहे.
जिल्ह्याच्या नेतृत्वाच्या हेकेखोरपणामुळे राजीनामा दिला असं त्यांचं
नाही, अजून असं त्याबाबत असं काही स्पष्ट वक्तेपणा त्यांनी काही केलेलं नाहीये, पण त्याचे राजीनाम्यानंतर आम्ही शेवटी काय असतं की ते पदाधिकारी आहेत, त्यांना काही कोणाकडून काही समजा प्रलोभनं वगैरे किंवा काही कमिटमेंट भेटलेले असतील त्याबाबत आम्ही त्या पद्धतीने विचार करून निर्णय घेऊ.
कशाबद्दल कारवाई केली मागे जुन्या लोकांनी?
नाही, भारतीय जनता पार्टी जेव्हा सार्वत्रिक निवडणूक 2025 बुलढाणा नगर परिषदेमध्ये लढत होती तेव्हा भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्षाचे उमेदवार असतील, नगरसेवकांचे उमेदवार असतील, यांच्या आम्हाला काही कंप्लेंट प्राप्त झालेल्या होत्या आणि त्याची शहानिशा पक्षश्रेष्ठींनी केलेली आहे, त्यानुसार काही जणांवर कारवाया झालेल्या आहेत.
तुम्हाला असं म्हणायचं की ज्यांनी राजीनामे दिले त्यांच्यावरही कारवाई होणार होते?
नाही, आता कसं आहे की पक्षाची एक पद्धत असते, त्या पद्धतीनुसार ज्यांनी ज्यांनी पक्षविरोधी कारवाई केलेल्या असतील ते स्पष्ट होत आहे किंवा बाकी त्यांचे काही पर्सनली काही कारण असू शकतात, त्याबाबत आम्ही त्याबद्दल स्पष्ट वक्तव्यपणा आम्ही स्पष्ट करू त्याबाबत काय ते असेल.
नाही, पण याच्यामध्ये दोन उमेदवार होते, या दोघे उमेदवारांनी भाजपसाठी मतं मागितले नाही का, का दुसऱ्या पक्षासाठी मतं मागितले, असं काही म्हणायचं तुम्हाला?
नाही, त्याबाबत आम्ही तेच सांगतो तुम्हाला की त्याबाबत आम्ही पूर्ण त्यांच्या कारणमीमांसा आम्ही तुम्हाला स्पष्ट करू की त्यांच्या कशामुळं किंवा काही त्यांना जर काही प्रलोभन भेटलं असेल किंवा त्यांना कुठे दुसऱ्या आणि त्यांच्या बोलण्यानुसार मला असं जाणवत आहे की ते दुसऱ्या पक्षात प्रवेश करू इच्छितात.
कुठल्या पक्षात प्रवेश करतो?
त्यांच्याशी बोलणं झालं तेव्हा बहुतेक ते शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार आहेत.